परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
आम्ही पालक आज अभिमानाने उभे आहोत या पवित्र प्रांगणात. आम्ही पालक आज अभिमानाने उभे आहोत या पवित्र प्रांगणात, आमच्या लेकरांना घडवणाऱ्या अजितदादा पवार विद्यालयाच्या ऋणात. वडशिवणे शाळेच्या मातीत रुजले आमचे स्वप्नांचे रुपटे. वडशिवणे शाळेच्या मातीत रुजले आमचे स्वप्नांचे रुपटे. तुमच्या मार्गदर्शनानेच झाले आज ते बळकट, उंच आणि समृद्धतेकडे झेप घेत. गुरुजनांनो, तुमचे शब्द आमच्या लेकरांसाठी दीपस्तंभ झाले. गुरुजनांनो, तुमचे शब्द आमच्या लेकरांसाठी दीपस्तंभ झाले. अज्ञानाच्या अंधारात त्यांनी उजेडाचा मार्ग दाखवला. कधी कडी कधी कडक शिस्त, कधी आईसारखी माया. कधी कडक शिस्त, कधी आईसारखी माया. तुमच्या मायेनच आमच्या मुलांच्या मनात संस्काराची पालवी फुलली साया. आज आमची मुले दहावी पूर्ण करून नवीन वाटेवर निघत आहेत. आज आमची मुले दहावी पूर्ण करून नवीन वाटेवर निघत आहेत. डोळ्यात स्वप्नांचे आकाश, हृदयात आत्मविश्वासाचे गीत आहे. डोळ्यात स्वप्नांचे आकाश, हृदयात आत्मविश्वासाचे गीत आहे. या शाळेने दिले ज्ञान, संस्कार आणि जीवनाचे धडे. या शाळेने दिले ज्ञान, संस्कार आणि जीवनाचे धडे. त्यामुळेच उद्या हेच विद्यार्थी समाजाचे आधारस्तंभ बनतील खरे. आम्ही पालक कृतज्ञ आहोत शिक्षकांना तुमच्या त्यागाबद्दल. आम्ही पालक कृतज्ञ आहोत शिक्षकांना तुमच्या त्यागाबद्दल, आमच्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेल्या प्रत्येक शिकवणीबद्दल. शाळेच्या प्रत्येक भिंतीत आमच्या मुलांचे हसरे बालपण दडले आहे. शाळेच्या प्रत्येक भिंतीत आमच्या मुलांचे हसरे बालपण दडले आहे. या आठवणी आमच्यासाठी आयुष्यभर जपण्यासारख्या अनमोल ठेवा आहेत. आज निरोप देताना डोळ्यात आनंदाचे अश्रू आहेत. आज निरोप देताना डोळ्यात आनंदाचे अश्रू आहेत. कृत हृदयात कृतज्ञतेचा भाव आणि भविष्याबद्दल आशेचे स्वप्न आहे. अजितदादा पवार विद्यालय व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तुमचे ऋण कधीच विसरणार नाही. आमची मुले जिथे जाऊन यश मिळवतील तिथे तुमचे नाव उजळवतील हे वचन आम्ही देतो आज इथे सर्वांच्या साक्षीने. आमची मुले जिथे जाऊन यश मिळवतील तिथे तुमचे नाव उजळवतील हे वचन आम्ही देतो आज इथे सर्वांच्या साक्षीने. धन्यवाद.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.